नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात सकाळचे सात एकोणतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा आजचा व्लॉग सकाळी सुरू करतोय. तर काल टाईम भेटला नाही व्लॉग बनवायला, तर फार उशिरा आलो होतो आणि मोबाईल पण चार्जिंग नव्हता, तर जस्ट आता व्हिडिओ बनवतोय. रोजच्याप्रमाणे सकाळी स्वयंपाक बनवला जातोय. तर सात तीस झाले सारखं सकाळचे. आत्ताशी पीठ मळायला घेतलं आहे, चपात्या बनायच्या आहे, भाजी वगैरे डब्याला. तर गॅस वगैरे क्लीन आहे, आपले भांडे धुतलेले आहे रात्रीचे. आणि Shivam Anvi इकडे खेळताय मस्त. तर Shivam आणि अन्वी लवकर उठले आज. हां, हाय, गुड मॉर्निंग Shivam. आणि अन्वी इकडे आली. तर अन्वीचं नाक थोडं बरं होत आलं आहे, तर थोडंसं ब्लड निघतंय नाकातून इकडून, तर सुकलं आहे आता. काल थोडंसं निघलं होतं, तर इन्फेक्शन झालं आहे नाकाला अन्वीच्या. कशामुळे झालं आहे काय माहिती, सर्दीमुळे झालं असं वाटतंय. आणि Shivam इथे बसला खेळत मस्त, आणि आथरून तसंच पडले, अजून उचलायचं बाकी आहे. साडेसात वाजले. आणि देवपूजा करून घेतो आता मी, एक अगरबत्ती वगैरे लावून घेतो मस्त छान सकाळी. तर फायनली मित्रांनो मी अगरबत्ती लावली बाप्पाला. तर Shivam रात्री खूप रडत होता. श्री श्रीखंडाचा डब्बा आणला होता एक छोटा दोनशे ग्रॅमचा, तर आता विसरला आहे तो. रात्री त्याच्याकडून हिसकून घेतला मी, तर खूप रडायला लागला होता. आहे ना Shivam? आता त्याच्या लक्षात नाही, त्याला दाखवलं का असं रडन मागन दे मला. तर अन्वीने तर पाहिलंच नव्हतं रात्र, नाही तर अन्वी खूप खाते ते, आहे ना अन्वी? काय काय खाऊन घेतलं? हम्म. तर Shivam इकडे खजूर खातोय. तर रात्री मी आईस ते साच्यामध्ये ना कुल्फी बनवायला ठेवले होते, एक त्याच्यातमध्ये स्लाइस ओतली, पण ती तयारच होऊ नाही राहिली. आता सकाळी बघतो तयार झाली की नाही, पण यांना द्यायची नाही थंड. आता हे मी काढली तर हे पण मागतो. तर फायनली मित्रांनो आईस बनली. तर ह्या बाय स्लाइस टाकली होती मी साच्यामध्ये, पण हे फ्रीजरमध्ये बसतच नाही हे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. असं थोडं तिरकं करून बसवावं लागतंय, कारण ही साईज खूप छोटी आहे आमच्या फ्रीजरची. तर ते चार वाचले होते मी, चार. आणि तू काय कशाला रडतोय बाळा? चल ये ये ये, थांब, हे पाण्यात बुडवा लागतं ते पहिले. माहिती का तुला कधी कुल्फी ऐकली का? पाण्यात, थंड पाण्यात ठेवलं. हां थांब, तुला दे, तुला नाही, मलाच येते, लहान पोरं नाही खाती, तुला नाही.
आज जरी बाळा तू जेवण कर, तू श्रीखंड काय थोड्या वेळाने.
हां काय. तर मित्रांनो सकाळी सकाळीच आम्ही काढली ice candy. सात सदतीस वाजले.
तर मस्त तयार झाली, पण हे साच्या फ्रीजरमध्ये बसत नाही व्यवस्थित.
दे ठेवून मला नको.
तर घरच्या घरी बनवली आम्ही आता ice candy छानपैकी. अन्वीने एक घेतली ice candy. हाय अन्वी, कशी यमी का? यमी. तर स्लाईसपासून बनवली आम्ही. तर दोन खराबच झाले, म्हणजे ते दांड्यात पकडलेच नाही.
नको तुला,
तुला नको, तुला नाही, तुला नाही.
तिला पण नको ना, आजारी आहे ती.
<laughs> ते दे मला ते.
आम्ही देतो तिच्या मागत, तिच्या मागत आपण देणार ना.
हम्म? नको बाळा, थंड आहे, लहान पोरं नाही खात. नको खाऊ. आणि नाक दुखन तुझं अजून बुबू होईन.
दुखू दे, दुखलं का मग पाय कशी आपटे तिला धरून तुम्हाला मग कळलं. मला त्रास द्यायचा नाही अजिबात. बरं झाले आज तसं इथं कर वाढवा दे ठेवून.
बाळ्या काय करत याला? बाळ्या काय करतोय?
इकडे जाऊ दे, तिथं पाणी होऊ दे, खाऊ दे पप्पाला. ते त्याला कळत नाही का काय उद्या करतात. पुन्हा तर थोडंफार दिलं तर जमत, पण मग आजारी आहे ती,
शी नको, तू बारीक बारीक आहे. हम्म? गार येते, थंड थंड. थुकत आहे पाय आता, थुकत आहे.
नाही खाणार ती थंड आहे. तुला मी श्रीखंड देईल थोड्या वेळाने बाळा, नको
<laughs> तोंड पाय कसं करतात तू. नको ते घे मम्मी, कोण कुठे घे ठेवली तुझी. तुला खंड देतो, खंड खंड खायचं ना तुला? अरे ते यमी, तू नाही का चमच्याने खायचं, ते आणले मी, थांब तुला देतो मी ते. मम्मी चपाती करते ना, मम्मीला उशीर होतोय.
लगेच खायची का चपाती? इकडे हे खायचं करते भाजी टाकून चपातीच करायची. भिजत घाल
तर इथं भाजी करण्यासाठी घेते. कायची भाजी आज? उसळ आहे.
पाहिजे काहीतरी उसळ थोडीशीच आहे.
तर उसळ बनते आज.
मला पीक दे ना, मला पीकवाला दे ना.
देर त्याला खाऊ दे थोडी.
नको, नाही देणार मी सांगते. इथं तिला काय कळत आहे, खाऊन मोकळे होते ना, आजार झाले का दुसऱ्या माणसाला त्रास करते. काल दिवसभर किती रडले, दोन दिवस.
तू लहान पोरांनी खात रे, थांब मीच खातो फक्त. तर good day, bye bye bye.
काय
तर उसळ बनते, कांदा कोथिंबीर तेल वगैरे मिक्स करून घेतलंय. अजून इथे कोथिंबीर आहे, मिरची आहे, आणि एक याच्यात काय सोयाबीन वडी टाकले काय,
सगळे टाकले ते थोडे ना.
तर सगळे याच्यात मिक्स केले, बटाटा, सोयाबीन वडी, मटकी. तर शिवम इकडे येतोय.
हो
आणि मी बोट न घाल नाकात, नाक दुखन बरं का परत.
धुवून काढता.
तर मित्रांनो आम्ही आता सगळेजण किचनमध्ये आलोय. तर आज जायचंय सकाळी आठ वाजता कामाला, तर उशीर झालाय थोडासा. तर आठ वाजता जायचं असतं, पण साडेआठ वाजता आम्हाला तसे जाता जाता, कारण जेवण खावण डब्बा वगैरे पाणी बॉटल भरणे वगैरे त्याचा टाईम निघून जातो.
आता मी ice candy खाल्ली तर सर्दी व्हायला लागली, उगाच खाल्ली असं वाटलं, पण बरं होती. पण स्लाइसमध्ये तर काही मँगोचं काही फ्लेवरच नव्हतं, म्हणजे नुसतं बर्फच होतं. आता बनवली तर नुसतं बर्फ, जे पाणी असतं ना ते पाणी दिसलं मला सगळं. म्हणजे याच्यात आपले किती उल्लू बनवते कंपनी, सर्व बर्फाचं पाणी असतं, पण आपल्याला वाटतं खरंच मँगो ज्यूस देते काही कंपनी. आणि ते नाही का माझा फ्रुटी, काही मँगो ज्यूस वगैरे नसतं, ते नुसतं पावडर असते ती फ्लेवरची, म्हणजे आंब्याची पावडर असते आणि ते कलर कलर असतो बरं का, पूर्ण मँगो पण नसतं, ते कलर यूज करतात त्याच्यामध्ये आणि आपल्याला वाटतं खरंच मँगोचा ज्यूस आहे का काय, तर मँगो ज्यूस वगैरे काही नसतं, ते आपल्याला उल्लू बनवतं, हानिकारक असतं ते आरोग्यासाठी. तर उगाच पिलो. आता म्हणजे घरी बनवून बघायची मला एकदा आईस्क्रीम. म्हशीचं दूध आणायचं एक लिटर आणि ते उकळून काढायचं आणि त्याच्यात साखर वगैरे टाकायची, मग बनवतं जाते. असं मी एक रेसिपी बघितली, त्याप्रमाणे बनवून बघणार आहे मी एकदा, बनती का काय खरंच तशी. तर हे स्लाईस वगैरे फ्रुटी वगैरे काही प्यायची नसते, आरोग्यासाठी घातक असते, चांगली नसते. तर आता मस्तपैकी छानपैकी भाजी होते. तर Shivam Anvi मागत होते पण मी दिले नाही त्यांना. आता इकडे मस्त खेळते, त्यांना म्हटलं तुम्हाला श्रीखंड देतो, तुम्ही शांत बसा. आता शांत बसलेले, आता यांना एक एक चमचा श्रीखंड देतो म्हणजे शांत बसतील. तर अन्वी बसली मस्त जाऊन तिकडे. हम्म हां. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.